आठवले गटाच्या वतीनं सगळ्या पत्रकारांचं, अकलूज शहराच्या वतीनं सगळ्या पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि आज आनंदाचा दिवस आहे, 26 नोव्हेंबर आहे. बाबासाहेबांचं संविधान आज रोजी या देशानं स्वीकारलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. सर्वप्रथम मी नंदकुमार केंगार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आमचे किरण विठ्ठल धांजे हे Republican party of India Maharashtra राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहेत. आमचे अजित मोरे, अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे अध्यक्ष आहेत. हे आमचे केशव लोखंडे हे लहुजी शक्ती सेनेचे पद कुठलं?
महाराष्ट्र राज्य संपर्क
महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आहेत. हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे माळशिरस तालुक्याचे सरचिटणीस आहेत. हे आशिफ तांबोळी हे मुस्लिम आघाडीचे अकलूज शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत. हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे उपाध्यक्ष आहेत. आणि आम्ही सगळे अकलूजकर आहे, बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही. आमची भूमिका अशी आहे की आम्ही महायुतीमध्ये आहे. भाजप, शिवसेना, अजित पवार गट, RPI आणि एकनाथ शिंदे अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे. आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत. आमची पक्षाची भूमिका आहे की महायुतीमध्ये राहूनच आम्हाला ही अकलूज नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे. आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ 2 वेळा भेटलो, अकलूजला ऑफिसलाही भेटलो. आम्ही त्यांना विनंती केली की रिपब्लिकन पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष आहे आणि 6,000 मतदान अकलूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे. कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला 6 जागा, 3 प्रभागातल्या 6 जागा आणि एक नगराध्यक्षपदाची आमची मागणी होती. त्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षानं ज्यांच्यावरती जबाबदारी स्वीकारलेली आहे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो, फोनवर चर्चा केली. आम्ही त्यांना विनंती केली की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या कारण भारतीय जनता पार्टीनं आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी स्वीकारलेली टाकलेली आहे. कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांची मिटिंग बोलवा, त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या, त्यांना सगळ्यांना विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन, सन्मानपूर्वक जागा देऊन, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून हे आपण अकलूजची नगर परिषद लढवूया. आणि महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक ही निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये ही नगर परिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी भावना होती. पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो फाजील आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एकाधिकारशाही आहे ती एकाधिकारशाही या ठिकाणी महायुतीला विभक्त करण्यामध्ये त्यांची कारणीभूत ठरलेली आहे. त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला महायुती सोडून आम्हाला कुठल्याही पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही. रामभाऊ सातपुते यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं Republican Party of India Athawale गटाच्या अकलूज शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री असलेसुद्धा तरीसुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय. सन्माननीय धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे. कोणती अट न घालता, विना अट आणि कुठल्याही एक रुपयाची चहाचा सुद्धा कप आम्ही महायुतीचा या ठिकाणी पिलेला नाही. बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहुजी शक्ती सेनेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक लढून आम्ही जास्तीत जास्त आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी एक जमेची बाजू अशी आहे की धवलदादांच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी ॲडव्होकेट देवयानी रास्ते, त्यांची मुलगी सुधीर रास्ते यांची मुलगी देवयानी रास्ते हे वकील आहे, LLBचं शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे. अनेक इंग्रजी, मराठी, हिंदी अनेक भाषेवर प्रभुत्व आहे, विकासाची सोच आहे, मूळचे अकलूजकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातंग समाजातील आहे. या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे. गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे.
कारण या ठिकाणी मातंग समाजाचं, बौद्ध समाजाचं, मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे. या देवयानी ॲडव्होकेट देवयानी रास्त्यांच्या संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे, चांगला प्रतिसाद आहे. मी तुम्हाला आजच 100% या ठिकाणी सांगतो की कुणी किती पैशाचा माज केला, कुणी किती पैशाची मस्ती केली, आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज काही लोक या ठिकाणी सांगतायत आम्ही 5,000चा मताचा दर काढणार आहे, आम्ही 10,000चा मताचा दर काढणार आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही अकलूजकरांना विकत घेऊ शकतो, अशी मस्तीची भाषा भाजपमधले काही लोक या ठिकाणी करतायत. तेव्हा आम्ही सगळे शरद पवार राष्ट्रवादी गट, RPI, लहू शक्ती सेना, पैशाची मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिरवून आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढणार आहे, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
केंगार साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं शिष्टमंडळ माजी आमदार राम सातपुते यांना 2 वेळा भेटलं, परंतु त्यांनी आपल्याला अकलूज नगर परिषदेसाठी एकही जागा सोडली नाही. हे का घडले, नक्की कारण काय आहे त्याची?
ही रामभाऊ सातपुते यांची एकाधिकारशाही आहे. कदाचित रिपब्लिकन पक्षाबद्दल आणि मागासवर्गीय समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये ते आकसाची भावना असू शकते. कदाचित रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जागा दिल्या तर त्यांच्या तुलनेचं पर्यायी नेतृत्व आपल्या दृष्टीनं उभा राहील आणि भविष्यकाळामध्ये आपल्या राजकारणाला सुरुंग लागेल, अशा पद्धतीची त्यांची हेकडपणाची ती भावना या ठिकाणी असू शकते. आणि एवढंच आपल्याला सांगतो, आम्ही सगळे अकलूजकर आहे, आम्ही मिळून ही निवडणूक लढतोय. विरोधात भाजपमध्ये उभं राहिलेले असतील, इतर विरोधी पक्षात उभं राहिलेले असतील, ही सगळी आमची माणसं आहेत. आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीचं बोलत नाही. पण रामभाऊ सातपुतेंना पदाची आणि पक्षाची थोडी घमेंड आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी बी मतं पडतील ते रामभाऊ सातपुते म्हणून मला पडतील आणि मी महाराष्ट्रातल्या हायकमांडला दाखवून मी माझा मोठेपणा त्या ठिकाणी करू, अशा पद्धतीने त्यांची भावना असण्याची शक्यता आहे.
आताच केंगार साहेब आपण म्हणला की माजी आमदार राम सातपुते यांच्यामध्ये आकस्मिक भावना आहे. त्याच भावनेच्या ह्याच्यावरती 2019ला RPIला ज्यावेळेस जागा ही सुटली माळशिरस राखीव मतदारसंघाची, त्याच घटक पक्षातून ते निवडून गेले, तर आपण कसं सांगाल यावर?
जागा युतीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सुटलेली होती, आठवले साहेबांनी आम्हाला सोडवली होती, ही गोष्ट खरी आहे. आम्ही फॉर्म भरण्याची तयारी ठेवली होती, परंतु अचानक वरच्या लेवलला काय घडामोडी झाल्या ते आम्हाला माहीत नाही, परंतु रामभाऊ सातपुतेंची उमेदवारी या ठिकाणी आली. खरं तर अतिशय दुःख वाटतं, लाज वाटते या ठिकाणी की गेली 20 वर्ष हा तालुका रिझर्व राखीव झालेला आहे आणि गेल्या 3 पिढ्या आम्ही इथल्या सगळ्या पक्षाला मतं देऊन त्यांना सत्ता देण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेबाच्या संविधानानं ज्या वेळेला हा तालुका राखीव होतो त्यावेळेला इथल्या महार समाजाला, बौद्ध समाजाला, मातंग समाजाला, होलार समाजाला, इथल्या खाटीक समाजाला संधी मिळायला पाहिली होती आमदारकीची.
कारण ओपनमध्ये असल्यानंतर इथल्या बौद्धांनी, मातंगांनी, होलारांनी कधी आमदारकी मागितली नाही. परंतु तालुका राखीव झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षानं, मला खेद वाटतो, दुर्दैव वाटतं, लाज वाटते मला सुद्धा की या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं इथल्या बौद्धाला न्याय दिला नाही, इथल्या महारांना न्याय दिला नाही, इथल्या मातंगाला न्याय दिला नाही, इथल्या होलार समाजाला न्याय दिला नाही. गेली 20 वर्ष एकाच समाजातले ते सातत्यानं आमदार या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळं ही थोडी शर्मेची गोष्ट आहे. भविष्यकाळामध्ये आपण त्या संदर्भात बोलूया.
नगर परिषदेमध्ये कोणता पक्ष तुमचा पुढचा टार्गेट असणार?
नगर परिषदेमध्ये
कोणता पक्ष टार्गेट राहिला? आता दोन पक्ष विरोधात आहेत.
आम्ही पक्षाला टार्गेट करून या ठिकाणी निवडणूक लढणार नाही. अकलूजच्या जनतेचा स्वाभिमान, अकलूजच्या जनतेची अस्मिता, अकलूजकर म्हणून आम्हाला जे जे लोकांसाठी करावं लागेल त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढणार आहे.
रामभाऊ सातपुतेंना जागा मागितल्या, त्यांनी दिल्या नाही, त्यामुळे तुमचा भावना दुखावल्या. तिकडे विनाअट तुम्ही पाठिंबा दिला, तर ह्याच्यातून तुम्हाला रामभाऊ सातपुतेंना काय मेसेज द्यायचा आहे?
कळेल ना आता निवडणूक झाल्यानंतर. रिपब्लिकन पक्षाला जर बरोबर घेतलं नाही तर त्याची काय किंमत जबर मोजावी लागते येणाऱ्या निवडणुकीमध्ये राम सातपुतेंना ती कळेल आणि तुम्ही सगळं अकलूज बघता.
बौद्ध समाजात गटबाजी असल्यामुळे न्याय मिळत नाही असं वाटतंय का तुम्हाला? किंवा आहे का गटबाजी?
सन्माननीय पत्रकार बंधू, जगामध्ये कुठलीही जात एक नाही, सगळ्या जातीमध्ये गटतट आहेत. आमच्या वहिनी साहेब या ठिकाणी मराठा समाजातले आहेत. मराठा समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे, धनगर समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे. जगामधले कुठलीही जात या ठिकाणी एक नाही. तेव्हा गटबाजीच्या नावावर जर दलित समाजाला मस्तीच्या जोरावर जर कोण सत्तेमधून नाकारण्याचा प्रयत्न करणार असेल तर भविष्यकाळामध्ये त्याची मस्ती आम्ही उतरू.
भाजपच्या प्रचारामध्ये आरपीआयचे काय कार्यकर्ते फिरतात अकलूजमध्ये? राम सातपुते यांच्या प्रचार रॅलीमध्ये गावामध्ये बाहेरचे आरपीआयचे कार्यकर्ते येतात, फिरतात, त्यांना तुम्ही काय बोलाल?
आत्ता सध्या अकलूज शहरातला एक बी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता या प्रचारामध्ये फिरत नाही.
इथला नाही, बाहेरचा.
RPIच्या नावावर हजेरीमध्ये जी काय बाजारबुणगी या ठिकाणी आलेली आहे त्यांचा आणि RPIचा या ठिकाणी काय संबंध नाही. आणि जर तसा कोणी प्रयत्न केला तर RPI त्या अकलूज शहर RPI त्याला रोखण्याचा आणि त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करेल.
अकलूजची RPI शिवरत्नाची आहे अशी तुमच्याबद्दल अफवा पसरवली भाजपच्या त्या स्थानिक काय कार्यकर्त्यांनी, त्याच्यामुळे तुम्हाला डावललं जाते, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, आपण सगळे अकलूजकर आहे, आपण सगळं अकलूज हे आपलं एक कुटुंब आहे. शिवरत्नाचं आमचं खाजगी वैर नाही, आमची दुश्मनी नाही. सहकार महर्षी आमचे आदर्श आहेत. सन्माननीय विजयदादांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदर्श काम केलेलं आहे.
सन्माननीय प्रतापसिंह मोहिते पाटलांनी इथल्या दलितांना बरोबर घेऊन सन्मानाची वागणूक देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल गौतमजी, आपण दलित समाजातल्या मराठवाड्यामध्ये जातीच्या नावावर दलितांची घरं जळत होती, म्हारोडं मांगडं पिटवून दिलं होतं, आया बहिणी उघड्या नागड्या करून त्यांची आबरू लुटली जात होती. जळणारी घरं, जळणारी चिता ज्यावेळेला महाराष्ट्र बघत होता त्यावेळेला एकच मायचा लाल या महाराष्ट्रामध्ये पुढं आला, त्याचं नाव आहे प्रतापसिंह मोहिते पाटील. आणि त्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना महाराष्ट्रातला पहिला जिल्हा परिषदेचा ठराव मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे म्हणून तो ठराव दिला आणि त्या ठरावावर महाराष्ट्र खडबडून जागा झाला आणि मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं. हे प्रतापसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील परिवाराचा उपकार आम्ही कधीही विसरणार नाही.
तर आता तात्या, तुमची काय भूमिका?
नमस्ते. पहिल्यांदा पत्रकारांची माफी मागतो, तुम्ही 1.5 तास आमची वाट पाहता.
27 लग्न होते आज.
<laughs> तर आमचा महायुतीमध्ये आम्ही सर्वच आहे, भाजप, RPI, धनुष्यबाण आणि गाड्या. तर आम्ही आता कॅंगारनं सांगितलं प्रमाणे की आम्ही वारंवार त्यांना तिकीट मागून जागा मागितल्या, 4 मागितल्या, 4वरनं शेवटी आम्ही नाही व नाही करू 2वर आलो. 2वर सुद्धा आम्हाला डावललं त्यांना, तिकीट त्यांना दिलंच नाही. ते हो बी नाही चो बी नाही काहीच, म्हणजे देव घेव हा उमेदवार आम्हाला चालत नाही, आमचा उमेदवार आहे. RPIचा जर आम्ही उमेदवार देत असेल तर तो आमचा आहे, चालवायचं न चालवायचं ते आमचं काम आहे. असं आम्हाला टाळत टाळत शेवटी मग ती मी घरच्या आईचं फॉर्म भरायची तयारी केली, तर ते परत असं मेसेज आला आहे की त्यांचं वय जास्त आहे. आज वयाचा राजकारणाचा काय संबंध आहे, म्हणजे आम्हाला त्यांना तिकीट द्यायचंच नव्हतं. तर त्यांना आम्हाला आता RPIला जर यांना डावलून भरपूर म्हणजे मोठी चूक केलेली आहे. आता त्यांना येणाऱ्या उद्याच्या या नगर परिषद निवडणुकीमध्ये 100% सांगतो तुम्हाला, RPIचा झटका काय असतो आणि RPIला डावलल्यामुळं त्यांना काय म्हणजे काय फरक पडेल ते त्यांना आता कळेलच.
कॅंगार साहेब, एक प्रश्न. खरं तर आपले जे नेते आहेत केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, महाराष्ट्राच्या राजकारणात आठवले साहेब जे निर्णय घेतात, मग कधी राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती असते काँग्रेस बरोबर, आता महायुतीमध्ये आठवले साहेब जिकडे जातात तिकडे सत्ता, हे समीकरण अकलूज नगर परिषदच्या विजयामध्ये दिसेल का?
100% दिसेल, 100% दिसेल ते.
अकलूजकरांची निवडणूक आहे, अकलूजच्या अस्तित्वाची अस्मितेची निवडणूक आहे. कुणीतरी बाहेरगावने यायचं आणि इथं मीपणा करायचा, डिमिचारी मिळवायची आणि अकलूजच्या जनतेवर बॉशिंग करायची, अकलूजची जनता ती सहन करणार नाही. स्वाभिमानी जनता आहे, अस्तित्व जनता ठेवून आहे, अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई आहे, ती लढाई आम्ही प्रामाणिकपणे लढणार.
भारतीय जनता पार्टीच्या सभेतनं असाही सूर निघाला की अकलूजमध्ये दहशत आहे, अकलूजमध्ये गुंडाराज आहे, अकलूजमध्ये व्यापारी सुरक्षित नाही, डॉक्टर सुरक्षित नाही, असं काय आहे का?
अकलूजमध्ये गुंडगिरी हे असे काही नाही.
आता बरं का,
अकलूजमध्ये बाहेर नाही तर जे ड्युटीवर येतात म्हणजे बाहेरचे सर्व्हिसला लोक, तुम्ही बघा अजून अभ्यास करा की बाहेरची लोक इथे येऊन एकदा ड्युटीवर आले, त्यांना रिटायर झाले तर ते इथंच घर बांधून इथंच राहतात. अकलूजमध्ये कुणाचीही दहशत नाही, सगळे गुन्हे गोविंदाने आपले अकलूज नांदतंय, म्हणजे वागत्यात राहतात एकमेकाशी जातभेद न पाळता सगळे व्यवस्थित एकमाशी राहतात. हे गुंडगिरी वगैरे काही नाही.
मी आपल्याला एक विनंती करीन, पत्रकार, आपण चाणाक्ष पत्रकार आहे, खून केलेली, लुटमार केलेली, बेकायदेशीर व्यवसाय करणारी, गांजा विकणारी ही सगळी लोकं कोणाकडे आहेत आपणच चौकशी करा, आपणच अकलूजच्या जनतेला सांगा.
लहुजी शक्ती सेनेची काय भूमिका?
जय संविधान, जय भीम, जय लहुजी. आज आपण लहुजी शक्ती सेनेतर्फे अकलूजमध्ये जे सार्वत्रिक निवडणूक लागली नगर परिषदची, त्या निवडणुकीसाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी गट, आदरणीय आठवले साहेब गट RPI, किरणदादा धाईंजे, आदरणीय केंगार साहेब, आदरणीय उर्वशीराजे मोहिते पाटील साहेब, आम्ही सर्वांनी लहुजी शक्ती सेनेतर्फे घड्याळ चिन्हावर जे आम्ही उमेदवार उभा केलेत त्यांना आम्ही सर्वांना पाठिंबा दिलेला आहे आणि बहुमताने ते उमेदवार आम्ही इथं निवडून आणू. अकलूजमध्ये जे काय सांगते दहशत आहे, माळशिरस तालुक्याचा किंवा अकलूज नगर परिषदेचा आशिया खंडामध्ये पहिला क्रमांक आहे. पप्पासाहेब दैवत आहेत. पप्पासाहेबांचे त्यामध्ये 70% पप्पासाहेबांचा हिस्सा आहे, पप्पा प्रतापसिंह मोहिते पाटलांचा. आणि तुम्ही जे अकलूज दहशत सांगताय ना, गुन्हेगारी जगात, गुन्हेगारी महाराष्ट्रात, गुन्हेगारी तुम्ही कुणालाही गुन्हेगार म्हणताय. अकलूज नगर परिषदची गुन्हेगारी इतर जेवढ्या नगर परिषद आहेत, नगरपालिका आहेत, आपला कितवा नंबर बघ लागतोय गुन्हेगारी, तेही चौकशी करा मीडियाने. मीडियाला माझा एक विनंती आहे, मीडिया म्हणजे आधारस्तंभ आहे. मीडिया आणि बातम्या देताना गुंडगिरी असेल त्याला थोडे पुरावे मागा गुंडगिरीचे. पोलीस स्टेशनला विचारून घ्या. DYSPचं ऑफिस इथं आले, प्रांत ऑफिस इथं आले, RTO office इथं आले. विकासाची गंगा आलेली आहे या तालुक्यामध्ये आणि तुम्ही गुंडगिरीच्या नावाखाली या विकासाला का काळे मला होता कारण नसताना तुम्ही आपला ज्या ज्या भागात जे जे गुंडगिरी आहेत त्याला पोलीस प्रशासन बघेल ना. कुणीतरी अशा हातात कुलीत घेऊन गुंडगिरी, गाव गुंड आहे, गावामध्ये दहशत आहे. अहो रात्री 12 आणि 1ला आदरणीय वहिनी साहेब प्रचार करताना 11ला आणि 12ला लहान लहान 2 वर्षे 3 वर्षाची मुलं वहिनी साहेबांबरोबर फिरतात. ह्या गुंडगिरी तुम्ही कशावरून म्हणताय? आणि आम्ही चांगल्या मताधिकाने लहुजी शक्ती सेना, RPI गट, आदरणीय राष्ट्रवादी गट, आदरणीय वहिनी साहेबांच्या मदतीनं प्रचार दौरा चांगल्या पद्धतीने चालू केलेला आहे. आम्ही सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आणू हे आपल्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
RPI मधली प्रवेश केलेली कुणाला आपल्या काय भावना व्यक्त करायची आहे का?
आम्हाला
नाही नाही,
पाठिंबा दिलाय, प्रवेश नाही, पाठिंबा दिलाय.
तेच की कोणाच्या भावना व्यक्त करायच्या नसेल तर मग आता
ना आम्ही पाठिंबा द्यायला आलोय, मन मोकळेपणाने मीडिया पुढे बोलायला आलोय, म्हणजे भावना काय नाहीत ना आमच्या.
अहो, आता दुसऱ्याच्या म्हणतोय तुम्ही बोलला.
वहिनी साहेब, RPI आज तुमच्यासोबत येते, लहुजी शक्ती सेना तुमच्यासोबत येते, एक मोठी ताकद आज तुमच्यासोबत येते, तुमची भावना काय आहे?
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि इथे त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे आपण इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेबांचं पॅनल उभं केलेलं आहे अकलूज नगर परिषदमध्ये, त्याच्या आम्ही त्यांच्या बिहाफवर आपली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री नंदकुमारजी केंगार साहेब, तालुका अध्यक्ष श्री शिवाजीराव देशमुख साहेब, राज्याचे युवक उपाध्यक्ष श्री किरण दाहिंजे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष श्री नितीनजी मोरे साहेब आणि अकलूज शहर अध्यक्ष श्री अजितजी मोरे साहेब आणि तालुका युवक सरचिटणीस श्री प्रवीण साळवेजी, शहर उपाध्यक्ष श्री आसिफ शेखजी आणि लहुजी शक्ती सेनाचे संपर्क प्रमुख श्री केशवजी लोखंडे साहेब, तालुका अध्यक्ष श्री नवनाथ साठेजी आणि युवक तालुका अध्यक्ष श्री नागेश खंडागळेजी ह्यांचे मनापासून आभार मानतो. आणि ह्यांच्या ह्या पाठिंब्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमच्या पॅनलचा विजय निश्चित आहे.
माळशिरस तालुका अध्यक्ष अनुपस्थित आहेत.
अकलूज शहराचा निर्णय आहे. तालुक्यातनं आम्ही 2000 लोक गोळा करू शकतो, आमचं ठरलं आहे.
आम्ही आमच्या वरिष्ठांना विचारलेलं आहे, तालुका अध्यक्षाची चर्चा झालेली आहे, जिल्हाध्यक्ष कानावर घातलं आहे, वरिष्ठांच्या कानावर घातलं आहे, त्यांनी सांगितलं आहे, आमची चर्चा झाली आणि स्थानिक लेवलला अकलूज शहरापुरता हा मर्यादित निर्णय आहे, तो अकलूज शहर निर्णय घेईल. तालुक्याच्या बाहेरनं माणसं आणून इथं दत्तिंग करायची नाही आम्हाला. ज्यांना तालुक्यातनं लोकं गोळा करून दत्तिंग करायची तो त्यांचा प्रश्न आहे. वहिनीने केलंय स्वागत, तुम्ही आभार माना. हो, इकडे इकडे. या ठिकाणी आमच्या महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जे आहेत ॲडव्होकेट देवयानी रास्ते या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. या उमेदवार आहेत, तर त्यांच्या संदर्भात बी आपण थोडं त्यांच्याशी बोलावं अशी विनंती आहे.
क्वेश्चन्स काय असतील? क्वेश्चन्स काय असतील तर? ओके. सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय केंगार साहेब माझ्या काकांसारखेच आहेत ते, त्यांचे मी या ठिकाणी, हां, आजोबा काका जे आहेत त्यांचे मी या ठिकाणी आभार मानते.
आहेत आहेत.
आणि त्याचबरोबर आदरणीय वहिनी साहेब आणि व्यासपीठावर किरण धाईंजे साहेब असतील, केशव लोखंडे साहेब असतील, सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानते. आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये आम्हाला जो पाठिंबा दिला, आमच्यावरती जो विश्वास दाखवला आहे आणि तुमच्यासोबत मिळून पुढे काम करायची संधी आम्हाला दिली, याबद्दल मी खूप खूप सर्वांचे आभार मानते. आणि सोबत आपण हे सर्व काम करूया आणि विकास घडवूया.
विकासाचं विजन,
पाठिंबाचं काय?
आणि
विकासाचं विजन सांगा.
मागचं काय थोडं
ठीक ठीक.
नाही नाही, अभ्यास कुठं
साहेब पुढे बघा.
जगाला दिसतंय की
एक सोडा.
नाही ते
आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार एक दोन शब्द आपल्याला बोलतील. बोल.
सर्व अकलूजकरांना माझा एकच संदेश आहे. आज आम्ही बरेच दिवस झालं अकलूज शहरामध्ये होम टू होम प्रचार करतोय, त्या ठिकाणी लोकांना भेटतोय, लोकांच्या समस्या जाणून घेतोय. प्रत्येकाशी संवाद साधताना एकच लक्षात येत आहे की प्रत्येक अकलूजकर त्या ठिकाणी कोणाला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत, कोणाच्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या नाही आहेत, गृहउद्योग असतील, आपल्या अकलूज शहरातले युवा त्या ठिकाणी त्यांना नोकरीची संधी आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे. तर माझ सर्व अकलूजकरांना माझी एकच विनंती आहे, आपले 26 उमेदवारांचं पॅनल आदरणीय युवा लोकांचे श्रद्धास्थान आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब, लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि तसेच काकांचा पाठिंबा मिळाल्यानंतर आणि लहुजी शक्ती सेनेचा पाठिंबा मिळाल्यानंतर, RPIचा पाठिंबा मिळाल्यानंतर आम्ही या अकलूज शहरामध्ये जे काही प्रश्न आहेत ते सर्व आम्ही सोडवू आणि सोबत विकास करू. आमच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे. आमच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे. मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि मला सर्वांना सर्वांच्या लीगल राईट्सबद्दल अवेअर करायला आवडेल इथून पुढे. तसेच महिलांचे प्रश्न सोडवायला मला जास्ती रुची आहे आणि त्याचबरोबर अकलूजकरांचा विकास हेच माझं मेन विजन आहे. तर मला या ठिकाणी हेच जनतेला आवाहन करायचं आहे की घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबा आणि आमच्या 26 उमेदवारांचं पॅनल आहे त्या आणि 27वा नगराध्यक्ष. तर आपण सर्वांनी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला मतदान करा आणि घड्याळाला मत देऊन विकासाला साथ द्या. आपण सर्व सोबत मिळून अकलूजचा विकास करूया, अकलूजचं नंदनवन करूया. धन्यवाद.
कट करू नका, आमच्या बाजारात लावतो. हो.
एकच मिनिट हा.
एक मिनिट.
गरीबदास आहे का? गरीबदास येतोय का?
एकच मिनिट.
समीर.
एक थोडं बघा. जरासं मागे मागे मागे.
फोटो काढताय का व्हिडिओ काढताय?